नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये कोल्हापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ आदिती विखे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. बघा, मी तुम्हाला नेहमीच आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना आलेले दिव्य अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. आज पुन्हा एकदा असाच एक चमत्कार मी तुम्हाला आदितीताईंच्या शब्दात सांगणार आहे. जेव्हा आपण मनापासून स्वामी सेवा करतो, मनापासून स्वामींना आवाज देतो, तेव्हा कोणत्या ना कोणत्या रूपात श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या हाकेला कसे धावून येतात आणि आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात हे प्रत्येकाला आज या ताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ आदिती विशे आणि मी कोल्हापूरमध्ये राहते. गेली सात वर्ष मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहे. खरं तर लहानपणापासूनच माझ्या आयुष्यात कुठल्याच गोष्टीची मला कमतरता नव्हती. सुख, समृद्धी, आनंद, पैसा सगळं काही माझ्याकडे भरभरून होतं. लग्न झालं, लग्नानंतर उत्तम सासर मिळालं, छान मुलगी आणि मुलगा अशी दोन अपत्य, सोन्यासारखा माझा नवरा. कसलीच कमतरता नव्हती. जे मी मागेल ते माझ्या पुढ्यात माझ्यासमोर आणून ठेवायचे, माझ्यावर मनापासून प्रेम करायचे. खरंच मागच्या जन्मीचे काहीतरी पुण्य म्हणून मला सगळं काही चांगलं आणि उत्तम मिळालं. मात्र एकाच गोष्टीची मला खंत होती आणि ती म्हणजे माझे पती माझ्या सोबत नव्हते.
माझे पती हे मिलिटरीमध्ये कमांडो ऑफिसर म्हणून कार्यरत होते. त्यामुळे सहसा त्यांची ड्युटी ही जम्मू काश्मीर याच ठिकाणी असायची. सहा महिन्यातून यायचं, पंधरा दिवस राहायचं आणि पुन्हा जायचं, बस इतकंच. सगळं असूनही आता मला शून्य वाटायचं. बऱ्याच वेळा नवऱ्याची गरज असायची, नवऱ्याची साथ हवी असायची, मात्र माझा नवरा माझ्यासोबत नसायचा. खरं तर त्यांच्या ट्रान्सफरसाठी खूप प्रयत्न केले, त्यांनीसुद्धा खूप लेटर दिले. आपल्या मुंबईच्या घा भागामध्ये त्यांची ट्रान्सफर व्हावी म्हणून अनेक शिफारस पत्रसुद्धा दिले. मात्र तरीही असंख्य वर्ष लोटून गेल्यावर कुठल्याही पद्धतीचा रिस्पॉन्स मिळत नव्हता. यांची बदली कुठेच होत नव्हती. त्यामुळे खरं तर मी खूप चिंतेत असायची. आता मुलंसुद्धा मोठी झाली होती आणि त्यांना त्यांच्या बाबांची गरज वाटत होती. एके दिवशी याच विचारात असताना माझ्या खूप जवळच्या एका मैत्रिणीने मला फोन केला. मग फोनवरती आम्ही बोलत होतो, आमच्या गप्पा रंगल्या आणि मग बोलता बोलता मी तिला म्हटलं, अगं आता बरीच वर्ष झाली हे तिकडेच राहतात, मी आणि मुलं आम्ही इकडे असतो, सगळं आहे, सुख समाधान आनंद पैसा सगळं काही आहे, मात्र माझे पती सोबत नाहीत, मुलांचे बाबा त्यांच्या सोबत नाहीत, त्यामुळे खरं तर कुठेच चांगलं वाटत नाही. माझ्या मैत्रिणीने माझं दुःख ऐकून घेतलं आणि मग त्याच्यानंतर तिने मला सांगितलं, तुम्ही ट्रान्सफरसाठी एवढे प्रयत्न केलाय तर एक शेवटचं तुला सांगते, पटलं तर बघ. तिने मला सांगितलं, स्वामींच्या सेवेत ये, स्वामी मार्गात ये, स्वामी सेवा सुरू कर, तुझे सगळे प्रश्न मार्गी लागतील. मी तिला म्हटलं, माझ्याकडे खूप प्रश्न नाहीत, खूप अडचणी नाहीत, काही नाही, फक्त माझे पती माझ्यासोबत असावे. आणि मग तिने मला सांगितलं, स्वामींचे अकरा गुरुवार व्रत सुरू कर आणि त्या अकरा गुरुवारांमध्ये सात गुरुचरित्र पारायण कर. ताई म्हणतात, तिने मला अकरा गुरुवार करायला सांगितले, पण आज सात वर्षापासून मी आजपर्यंत प्रत्येक गुरुवार निरंकार उपवास धरते, स्वामींना पंचामृताने अभिषेक घालते, स्वामींच्या समोर गोडाचं धोडाचं नैवेद्य ठेवते आणि प्रत्येक गुरुवारी अगदी जेवढी शक्य एवढी जास्त मी स्वामींची सेवा करते. तिने मला खरं तर त्या तीन महिन्यांमध्ये सात गुरुचरित्र करायला सांगितले, पण आत्तापर्यंत या सात वर्षात माझी सत्तरहून अधिक गुरुचरित्र पारायण पूर्ण झाली आहेत. सात वर्ष मी स्वामींकडे हे एकच मागत होते. आत्ताच काही दिवसांपूर्वी माझं गुरुचरित्र पारायण सुरू होतं, त्याच दिवशी गुरुवार होता.
त्या गुरुवारच्या दिवशी माझं पारायणाचं उद्यापन होतं. सकाळपासून मी पूजेमध्ये ग्रस्त होते. सगळं काही आवरावर सुरू होतं. पाऊससुद्धा पडत होता, त्यामुळे मध्ये मध्ये लाईटसुद्धा जायची. रात्री पंचभोग बनवायचे होते. मी त्याच्याच तयारीला लागले होते. संध्याकाळचे साडेसहा वाजले असतील. स्वामींच्या समोर लावलेली अगरबत्ती विझली होती. मग माझा मुलगा रोहित माझ्या जवळ आला आणि त्याने मला सांगितले, आई, स्वामी बाबांजवळ लावलेली अगरबत्ती विझली आहे. मग मी त्याला म्हटलं, बाळा जा आणि उदबत्ती पुन्हा लावून ये. खरं तर माझ्या घरामध्ये दिवा आणि उदबत्ती कधीही मी या दोन गोष्टींना अंतर देत नाही. चोवीस तास माझा दिवासुद्धा प्रज्वलित असतो आणि उदबत्तीसुद्धा प्रज्वलित असते. मग माझा बाळ तिथे अगरबत्ती लावण्यासाठी गेला. स्वामींच्या समोर अगरबत्ती लावली. त्याच्यानंतर त्याने घंटा वाजवली आणि माझ्या जवळ येऊन तो मला म्हणाला की आई, स्वामी बाबा काहीतरी बोलतात. मी दोन मिनटं ऐकतच बसले. म्हटलं कोण? पुन्हा तो म्हणाला, स्वामी बाबा काहीतरी बोलतात. मग मी त्याच्याकडे बघितलं आणि म्हटलं, अरे स्वामी बाबा कसे बोलणार? मग वाटल्याला काहीतरी भास झाला असेल, कारण अवघा सात वर्षांचा माझा तो मुलगा लहान आहे, काहीतरी असंच बोलत असेल म्हणून मी सध्या दुर्लक्ष केलं. थोडा वेळ निघून गेला. त्याच्यानंतर दिव्यात तेल घालण्यासाठी मी स्वामींच्या समोर उभे राहिले आणि दिव्यात तेल घातलं. आणि खरंच स्वामींच्या मूर्तीतून एक विलक्षण, एक वेगळाच आवाज येत होता. आज काहीतरी स्वामी मला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण ते काय सांगतायत ते मात्र मला कळत नव्हते. स्वामींच्या मूर्तीतून चक्क टिचकी मारल्यासारखा आवाज येत होता. त्यानंतर मध्ये स्वामी आपल्याला काहीतरी सांगत आहेत, त्यासाठी ते त्यांच्या घशातून काहीतरी आवाज काढत आहेत असेही ते काही आवाज येत होते. खरं तर हे आवाज मी रेकॉर्डसुद्धा केलेले आहेत, तुम्ही आवर्जून ऐका. ताई म्हणतात, हे दोनही आवाज एकोपाठोपाठ सतत सतत माझ्या कानावर पडत होते. स्वामी काय सांगत आहेत काहीच कळत नव्हते. स्वामींची काय इच्छा आहे तेही समजत नव्हते. एका क्षणाला काहीतरी विघ्न येईल असे वाटले, तर एका क्षणाला काहीतरी चांगले घडेल असेही वाटले. मी स्वामींच्या समोर नैवेद्य ठेवला आणि तिथेच हातात माळ घेऊन जप करायला सुरुवात केली.
जवळपास माझ्या अकरा माळी जप पूर्ण झाला आणि तितक्यातच मोबाईलची रिंग वाजली. फोन घेतला तर माझे पती ज्या कमांडोमध्ये ऑफिसर म्हणून होते तिथल्या मॅनेजर साहेबांचा फोन होता आणि त्यांनी मला सांगितले, तुमच्या पतीचा अपघात झाला आहे, खूप जास्त नाही लागले पण थोडेसे जखम झाले आहे, आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, जसे ते बरे होतील तसे आम्ही त्यांना घरी पाठवू. खरं तर त्यांचे ते शब्द ऐकून माझ्या जीवात जीव नव्हता. ताई म्हणतात, मी खूप घाबरले होते, मी रडत होते, मला काहीच सुचत नव्हते. मग काही वेळाने माझे पती व्हिडिओ कॉलने माझ्याशी बोलले आणि मला म्हणाले, मी ठीक आहे, खूप जास्त नाही, थोडंसंच लागलेलं आहे, काळजी करू नको. त्यांचे काही शब्द ऐकून आणि त्यांचं तोंड बघून माझ्यासुद्धा मनामध्ये समाधान वाटले. मग मी स्वतःला शांत केले. मला स्वामींचा प्रचंड राग आला की स्वामी असे का, मी तर इतकी वर्ष निस्वार्थपणे तुमची सेवा करते, तरीही इतका मोठा अपघात माझ्या पतीच्या आयुष्यात का? मी स्वामींना प्रश्न विचारू लागले, स्वामींशी भांडले. त्याच्यानंतर खरं सांगते तुम्हाला, तीन दिवस मी स्वामींची सेवा केलीच नाही. स्वामींच्या समोर मी दिवासुद्धा लावला नाही. आणि त्या तीन दिवसानंतर माझे पती आर्मीच्या कमठो गाडीने घरी आले, रेस्ट करण्यासाठी, आराम करण्यासाठी. आत्ता त्यांना तब्बल सव्वा महिना सुट्टी दिली होती. मी खूप खुश, आनंदात, अगदी स्वप्नातच होती. माझे पती ठीक होते, पायाला थोडंसं लागलं होतं, त्यांना आरामाची गरज होती, त्यामुळे आम्ही त्यांना आराम करून दिला. मात्र आठ ते दहा दिवस झाले आणि मग त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितले, अगं खूप मोठा अपघात घडणार होता, पण थोडक्यावरच बचावलो. केमिकल वस्तूंचा ब्लास्ट झाला आणि त्यामध्ये असंख्य लोक जखमी झाले. खरं तर तो ब्लास्ट माझ्यापासून अत्यंत कमी अंतरावर होता. माहिती नाही काही चमत्कार असावा म्हणून मला थोडेसेच लागले, नाहीतर माझ्यासोबत असणारे जे माझे दुसरे मित्र होते ते पूर्णपणे त्या ब्लास्टमध्ये भाजले. ताई म्हणतात, पुढे माझे पती मला म्हणाले, जेव्हा तो ब्लास्ट झाला तेव्हा त्या क्षणात कुणीतरी माझ्या कानामध्ये भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हटल्यासारखे वाटले. मग ताई म्हणतात की माझ्या पतीला सांगितले की अहो, मी इथे तुमच्यासाठीच पारायणं करत होते, माझ्या सेवा सुरू होत्या, कदाचित श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात तुम्हाला वाचवण्यासाठी तिथे आले असतील. मग माझ्या पतीलाही तेच वाटले की हो, स्वामींमुळेच हे सगळं काही घडले. त्या दिवशी स्वामींच्या मूर्तीतून येणारा तो आवाज, स्वामी काहीतरी सांगू इच्छित आहेत, हे सगळं काही जे मी रेकॉर्ड केलं होतं ते मी त्यांनासुद्धा ऐकवलं. आणि मग ते मला म्हणाले की स्वामींना हे संकट आधीच कळाले, पण स्वामींमुळेच, तुझ्या सेवेमुळेच मी मरणाच्या दारातून परत आलो. ताई म्हणतात, माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. स्वामींचा तो चमत्कार माझ्या डोळ्यांनी मी पाहिला, कारण बरोबर तिकडे माझ्या पतीवरती हल्ला झाला आणि इकडे स्वामींच्या मूर्तीतून आवाज येऊ लागला.
स्वामींमुळे एवढं मोठं संकट टळून गेलं. ताई म्हणतात, दीड महिना माझ्या पतीला सुट्टी होती आणि त्या दीड महिन्यामध्येच माझ्या पतीच्या नावाने एक लेटर आले आणि त्या लेटरमध्ये यांची ट्रान्सफॉर्म दिली होती. ताई म्हणतात, इतके वर्ष ज्या ट्रान्सफॉर्मसाठी आम्ही इतके प्रयत्न केले, मेहनत केली, पण जिथे काहीच घडत नव्हते तिथे स्वामींनी चमत्कार घडवला. शेवटी इतक्या वर्षांचं फळ मला मिळालं आणि यावेळेस माझ्या पतीची ट्रान्सफर कोल्हापूरमध्ये झाली. ताई म्हणतात, आम्हाला मुंबईचं लोकेशन किंवा त्याच्या आसपासही चाललं असतं, पण स्वामींचं नियोजन मोठं होतं. ज्या ठिकाणी मी राहतो, ज्या भागात आम्ही राहतो, अगदी त्याच्या खूप जवळ स्वामींनी माझ्या पतीचं ट्रान्सफॉर्म केलं. आजपर्यंत मला जे पाहिजे ते सगळं मिळालं, पण ही गोष्ट अशक्य होती. मात्र ती गोष्टसुद्धा स्वामींच्या कृपेने शक्य झाली. स्वामींनी माझी आणि माझ्या पतीची ही सर्वात मोठी इच्छा पूर्ण केली. आता आम्ही सोबत आहोत, एकत्र आहोत. मला माझ्या पतीचं प्रेम मिळतं आणि माझ्या मुलांना त्यांच्या वडिलांचं प्रेम मिळतं. आम्ही सगळ्यांनी एकत्रित राहण्याचं जे आमचं स्वप्न होतं ते स्वप्न आज स्वामी कृपेने पूर्ण झालं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच छान अनुभव, डोळ्यात पाणी आणणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा.